नमस्कार, महाराष्ट्र जनमत लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपचे तरुण तडफदार आमदार मंगेश चव्हाण यांचा आज वाढदिवस. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली व राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजीव देशमुख यांचा पराभव करून विजय प्राप्त केला. गेल्या पाच वर्षात आपल्या आमदारकीच्या काळात जिल्ह्यातील आमदारांमध्ये आमदार मंगेश चव्हाण यांनी सर्वाधिक चर्चा विषय म्हणून लक्ष वेधले. जळगाव जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीत महायुतीचे स्वतंत्र पॅनल बनवून निवडणूक जिंकली. त्यांची बक्षीस म्हणून आमदार मंगेश चव्हाण यांनी संचालक मंडळांना बिनविरोध चेअरमनपद बहाल केले. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक महायुतीची सत्ता आणून परिवर्तन केल्याचे श्रेय आमदार मंगेश चव्हाण यांना दिले जाते. शेतकऱ्यांशी निगडीत असलेले दूध संघ व जिल्हा बँकेवर महायुतीचे सर्वस्व सिद्ध केले. आपले पाच वर्षाच्या कालावधीत चाळीसगाव जिल्ह्यातील दुसरे आर टी ओचे कार्यालय सुरू करून चाळीसगावहून जळगावला वाहनांच्या नोंदणीसाठी येण्याचा त्रास, वाहनधारकांचा वेळ व पैसा वाचवला. चाळीसगाव या तालुक्यातील ठिकाण भव्य अशी अद्ययावत प्रशासकीय इमारत उभी करून एकाच ठिकाणी सर्व सरकारी कार्यालये आणून चाळीसगाव तालुक्यातील जनतेची सोय केली. जिल्ह्याच्या ठिकाणी असणाऱ्या प्रशासकीय इमारतीला लाजवेल अशी प्रकारची प्रशस्त व अद्ययावत इमारतीचे नुक नुकतेच लोकार्पण झाले. त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून निधी आणण्याचे आमदार मंगेश चव्हाण यांनी हातखंडे आहे. गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी त्यांचे स्वतःचे वाहन नसल्याने पायपीट करत जावे लागत. विद्यार्थ्यांचा वेळ आणि श्रम वाचवून अभ्यासासाठी त्यांना वेळ मिळावा म्हणून तालुक्यातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना यादी काढून सुमारे दहा हजार विद्यार्थ्यांना पाच वर्षात सायकलींचे मोफत वाटप केले. त्यासाठी स्वतःच्या खिशाला पैशाची कात्री लावून त्यांनी निधी उभा केला. गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षण होणे महत्त्वाचे असल्याने त्यांना सायकल वाटप केली. अलीकडे विविध व्यसनांमुळे तरुण वाया जात आहे. व्यसनावर उपाय म्हणून एकतीस डिसेंबरला शुद्ध दुधाची पार्टी योज आयोजन करून तरुणांना दूध पाजणार विराळाचा आमदार म्हणून आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडे पाहिले जाते. मध्यवयस्कांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांना अध्यात्माची गोडी वाढावी म्हणून चाळीसगाव ते पंढरपूर आषाढी एकादशीला दोन स्वतंत्र रेल्वेद्वारे पंढरपूर पाठवून विठ्ठलाचे दर्शन मोफत लाभ मिळवून देण्याची आमदार मंगेश चव्हाण यांनी प्रथाच पाडली आहे. स्वतः स्वप्निक ते या रेल्वेतील वारकऱ्यांसोबत जाऊन त्यांच्या फराळापासून ते जेवणापर्यंत तसेच पंढरीच्या विठुरायाची व्यवस्था दर्शन मिळवून देण्याची जातीने व्यवस्था करतात. भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ अशी ओळख आपल्या कृतीने आमदार मंगेश चव्हाण यांनी निर्माण केली आहे. स्वतः ड्रायव्हरच्या वेशात ट्रक चालवून आर टी ओचा भ्रष्टाचार उघडकीस आणला. तेव्हापासून ट्रक चालक त्यांना धन्यवाद देतात. चाळीसगाव शहरात तसेच तालुक्यातील ग्रामीण भागात रस्त्यांचे कामे, पिण्याचे पाण्याचे योजना तसेच गावातील स्मशानभूमी आणि समाज मंदिर करण्यासाठी निधी मिळवण्यात ते अग्रेसर आहेत. बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळवण्यासाठी Chalisgaon M I D C नवी उद्योग आणण्यासाठी ते सतत प्रयत्नशील आहेत. शहरातील बाहेरमध्ये चालणाऱ्या अनधिकृत धंद्याच्या बाबतीत स्वतः दहशत निर्माण करून पोलिसांच्या माध्यमातून असे अनधिकृत धंदे स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी बंद पाडले. एकंदरीत अवघ्या पाच वर्षाच्या आपल्या आमदारकीच्या काळात मतदारसंघावर छाप पाडणाऱ्या जिल्ह्यातील आमदार मंगेश चव्हाण यांना आपली ओळख निर्माण केली आहे. या तरुण आणि धडाडीच्या आमदाराकडे अजून मतदारसंघात तसेच जिल्ह्यातील काम करण्याची अजून फार मोठी संधी उपलब्ध आहे. त्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच वाढदिवसाच्या निमित्त महाराष्ट्र जनमत लाईव्हच्या परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा.